आडे उपोषण चालू आहे. गीतांजली ताई आहेत. या आज उपोषणले कमीत कमी 7 दिवस होई ग्यात. अन्न नाही, पोट नाही, पाणी काहीच नाही आहे. आणि त्या काबर बसेल माहिती आहे का? आपली जातले, कोळी समाजले STनं सर्टिफिकेट भेटायला पाहिजे, त्यासाठी बसेल. आणि आपण देखील कितली संख्या जमेल एवढी जागा माहिती आणि एवढी संख्या फक्त म्हणजे इथलाच लोक आहेत का, इथलाच लोक आहेत का, की जेणेकरून त्याच्या कास्ट सर्टिफिकेट लागायला पाहिजे असं? आज ताईन त्या 7 दिवसपासून बसेल होईस आणि आज आडे संख्या नाही आहे, आपला समाजनी संख्या नाही आहे. आणि आपला समाजनी संख्या असणं आवश्यक आहे. जवलगा आपण पूर्ण एकत्र येऊ शकतस नाही ना, तवलगा आपलं काहीच होवा नाही. काय नाही हो, तुम्हाला एकच दिवस देणार आहे ना, एक दिवसमा तुम्हाला 200 रुपये रोज, 500 रुपये रोज, काय जावा आहे तुम्हाला? पण जर तुम्ही एकच रोज देणार, ते आपली संख्याबळ कितली वाढी जाईल माहिती आहे का? आणि जर संख्याबळ वाढी जाईल ना, ते इथलं आंदोलन बिंदोलन करानी गरजच नाही. एकच दिनमा डायरेक्ट सगळ्या गोष्टी भेट जातील, आपल्या ज्या हक्कान्या गोष्टी त्या सगळ्या भेट जातील. आपले आरक्षण ऑलरेडी शे, ते फक्त मागणं आहे आपले. आपले आरक्षण निघ आई लेवाना नाही आहे. मांगायला जावानी गरज नाही. आपलं ऑलरेडी आरक्षण होईस आणि आपली भेटी राहणार नाही. ते म्हणजे आई एकदम सर्वात मोठं दुर्दैव आहे, दुर्दैवी आहे. तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही सगळा एकत्र व्हायला पाहिजे. एकत्र वशात तर या सगळ्या गोष्टी होतील, नाहीतर मग काही नाही. असं आंदोलन बी फेल जातील आणि आपण बी फेलच असू ना. आपल्या नोकऱ्या भेटाव नाही, काही नाही. बस मग दुसरासना दाडे, दुसरासना दारे कामे करसू, 200 रुपया कमाई कमाईसच मर जासू, दुसरं काहीच होवा नाही आपला काही. म्हणून दादा म्हणून एकच सांगणं आहे, एकजूट व्हा, आपला कोळी समाज एकत्र व्हा, मोठ्या संख्याने उभा राहा. जितला मोठ्या संख्येने उभा राहशा तितला आपला फायदा आहे. देखा आज काय करा, साधारण साधारण गरीब गरीब परिवार मधला मनोज जरांगे पाटील काय आहे तो व्यक्ती, काय दिकस, एकदम हाडक्या माणूस आहे झालं सर, तरी अशक्य गोष्टी त्यांनी शक्य करी टाकेले. आज मराठा समाजले आरक्षण दी टाकं आणि आपलं आरक्षण होईसनी, आपलं स्वतःनं आरक्षण शे, तरी सुद्धा आपली भेटी राहणार नाही. म्हणजे कितली विशेष बात आहे, दुर्दैवी आहे, सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि ते सर्वात मोठं दुर्दैव आहे फक्त एकच गोष्टीमुळे, आपली संख्याबळ नाही आहे, आपला एकीपणा नाही आहे, त्यांनामुळे दादा. म्हणून मला एकच सांगणं आहे, जर आपले आरक्षण पाहिजे होईल तर एकीबळ व्हा, एकत्र व्हा, मोठ्या संख्येने हजर व्हा. गीतांजली ताईन त्या 7 दिवसपासून आहे, आमले बी माहिती नाही अजून कितला दिवस राहू शकतस. आज म्हणे आज त्याची तब्येत एकदम हालाई जायले. ते एकच सांगणं आहे, लवकरात लवकर आधी हजर राहून प्रयत्न करा, आपलं एकीबळ देखायला प्रयत्न करा.